आपल्या आहारामध्ये फ्रूट्स आणि व्हेजिटेबलला आता जेवढं महत्त्व आहे, म्हणजेच फळं आणि पालेभाज्यांना जेवढं महत्त्व आहे त्या खाल्ल्याच पाहिजेत. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत आहे का, नाचणी ही तेवढीच महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी. तर आज आपण 46 पदार्थ नाचणीचे पाहणार आहोत आणि त्याची तुम्हाला रेसिपीसुद्धा या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तुम्ही ते घरी तयार करू शकता. एवढ्या साध्या सोप्या रेसिपी आहेत. तर जबरदस्त कला क्रीडा मंडळ वेंगुर्ला येथे नाचणीच्या पदार्थापासून जे पदार्थ बनवले होते त्याची पाककला स्पर्धा होती. एकूण 46 पदार्थ होते पाककलेसाठी आणि त्यातील पहिला पदार्थ तुम्ही पाहू शकता, ते म्हणजे नाचणीचे घावणे होते. त्यानंतर होते ती म्हणजे नाचणीचा शिरा होता. इथे जास्त करून गोड पदार्थ तुम्हाला जास्त पाहायला मिळाले होते मला. दुसरा होता उपमा, तिसरा होता नाचणीची बर्फी होत्या. दोन्हीही बर्फीच होत्या, third number and fourth number. आणि 5 नंबरला होती ती होती नाचणीची ब्राउनी बनवली होती. त्यानंतर रेसिपी तुम्हाला इथे मी पूर्ण व्यवस्थित दिसेल अशी शूट केलेली आहे, तर तुम्ही ती रेसिपी वाचून नक्की ट्राय करू शकता. खूप त्यामध्ये आपल्याला जे शरीरासाठी जे महत्त्वाचे आहे ते घटक यामध्ये तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्ही खरंच नाचणीचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की ट्राय करू शकता. आणि त्यानंतर आपण सातव्या क्रमांकाचा पदार्थ आहे तो म्हणजे नाचणीच्या पिठापासून खमंग असा ढोकळा. ढोकळाही दोन ठिकाणी बनलेला आहे, म्हणजे इथे दोन पदार्थ आले आहे ढोकळ्याचे. ही त्याची रेसिपी आहे. त्यानंतर आठवा पदार्थ आहे नाचणीच्या पिठाच्या वड्या. हां, वड्या आणि लाडू आणि गुलाबजाम हे भरपूर प्रमाणात बनलेले होते. तर ह्या आहेत नाचणीच्या पिठाच्या वड्या. जे नाचणीच्या पिठाचे जास्त करून तिखटपेक्षा जास्त हे बनवले होते, गोड पदार्थ जास्त बनवले होते. त्यानंतर नाचणीच्या पिठाचं कॉकटेल बनलं होतं. तुम्ही पाहू शकता, खूप छान असं डेकोरेशन वगैरे केले होते, सजावट वगैरे खूप छान होती. त्यानंतर बनले होते नाचणीचे लाडू. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. नाचणीची बर्फी, त्यानंतर होती नाचणीची बर्फी.
11 नंबरचा प्रोडक्ट होता नाचणीची बर्फी. त्यानंतर 12 क्रमांकाचा पदार्थ होता तो म्हणजे फणसाच्या पानातील हेल्दी कोन. त्याची रेसिपी तुम्ही पाहू शकता. डेकोरेशन वगैरे त्यांनी खूप छान केले आहे. बीटरूटपासून त्यांनी असे फूल तयार केले आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही खूप छान असं डेकोरेशनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. हेल्दी कोन आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा ह्या सर्व रेसिपी. त्यानंतरचा 13 क्रमांकाचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचा खरवस. हे कोकणातील पाककला स्पर्धा होती ना, त्यामुळे इथे तुम्हाला खूप साऱ्यांच्या घरी हे पदार्थ बनले जातात. त्यामुळे तुम्हाला हे घरी बनवलेले पदार्थ सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांच्या हाताखालचे पदार्थ आहेत, त्यामुळे चव ही सगळ्याच पदार्थांना खूप छान. त्यानंतरचा पदार्थ आहे नाचणीची मिरी. याचं टेक्स्चर आणि हे बघून असं वाटतंय की त्याकडे बघून मला असं वाटलं पहिल्यांदा की तो नाचणीचा शिराच आहे, बट नाही, त्याला मिरी बोलतात. त्यानंतर 15व्या क्रमांकाचा पदार्थ होता तो म्हणजे नाचणीचा हलवा. याची रेसिपी तुम्हाला दिसेल अशी मी शूट केलेली आहे, त्यामुळे तुम्ही स्टॉप करून ही रेसिपी वाचून करू शकता. नाचणीचा हलवा आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप छान असं डेकोरेशन वगैरे सजावट खूप छान केलेली आहे सर्व पदार्थांची. त्यानंतरचा पदार्थ होता म्हणजे तो म्हणजे नाचणीच्या ड्रायफ्रूटचे बर्फी. नाचणीची मिठाई आहे. त्यानंतर तुम्हाला अशी रेसिपी पूर्ण शूट केलेली आहे मी, ती पाहू शकता तुम्ही. त्यानंतरचा पदार्थ आहे तो म्हणजे नाचणीच्या पिठाचे मोमोज. आजकालच्या मुलांना अशाच काहीतरी नवीन रेसिपी म्हणजे वेगवेगळे ट्राय करायला आवडतं, त्यामुळे तेच पदार्थ जे आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये मिळतात तेच आपण जर घरी हे असे हेल्दी बनवले तर नक्कीच मुलंही खातात आणि आपल्यालाही वेगळं म्हणजे त्याच्यापासून जे घटक मिळायचे आहेत ते मिळून जातात. आणि त्यानंतरचा पदार्थ तिसऱ्या क्रमांकाचा हा पदार्थ नंबर आलेला पदार्थ आहे तो म्हणजे नाचणीच्या पिठाचा ढोकळा. त्यानंतरचा 20 नंबरचा पदार्थ होता तो म्हणजे नाचणीच्या पिठाचा केक.
त्यानंतर 21व्या क्रमांकाचा पदार्थ होता नाचणीचे गुलाबजाम. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीचा उपमा. आणि त्यानंतर 23व्या क्रमांकाचा पदार्थ, तो 5व्या क्रमांक आलेला नंबर होता, पदार्थ होता नाचणीची मिरी. आणि स्पर्धेतील हा दुसरा क्रमांक, म्हणजे दोन पदार्थ हा आणि अजून एक मिरी होती, तर याचा 5वा क्रमांक आला आहे. तर तुम्हाला दिसताना खूप सुंदर असं दिसत आहे, खूप छान बनवलेलं त्यांनी. त्यानंतरच आहे नाचणीच्या पिठाची बर्फी किंवा वडी. त्यानंतर 25व्या क्रमांकाचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचे मोदक. त्यानंतर 26व्या क्रमांकाचा पदार्थ होता तो म्हणजे नाचणीच्या पिठाचे. त्यानंतर आहे नाचणीच्या पिठाच्या पातोळ्या. या पदार्थाचा पहिला क्रमांक आला आहे आणि त्याची चव खरंच खूप छान होती. आम्हालाही टेस्ट करण्यासाठी नंतर दिलं होतं ना, तर मी पहिल्यांदा जाऊन हाच पदार्थ ट्राय केला होता. त्यानंतर आहे विदर्भाच्या झणझणीत असे कबाब होते, नाचणीचे कबाब. त्यानंतरचा पदार्थ होता तो म्हणजे नाचणीच्या पिठाचे गुलाबजाम. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीच्या पातोळ्या. हाही पदार्थ डबल झाला होता स्पर्धेमध्ये. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीचे लाडू. नाचणीच्या पिठापासून बनवलेले लाडू, त्याचाही क्रमांक आला होता. चौथ्या क्रमांकावर होते नाचणीचे लाडू. चौथ्या क्रमांकाचा पदार्थ आहे हा. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीच्या पातोळ्या. ह्या जरा थोड्या वेगळ्या टाईपच्या होत्या. बाकीच्या दोन्ही होत्या त्या पानांमध्ये वाफवलेल्या होत्या आणि ह्या वेगळ्या टाईपच्या होत्या थोड्या. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचे गुलाबजाम. त्यानंतर होते नाचणीचे धिरडे. हा दुसऱ्या क्रमांक आलेला, स्पर्धेतील दुसरा क्रमांक आलेला हा पदार्थ होता नाचणीचे धिरडे. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीचे लाडू. त्यानंतर दुसऱ्या 35व्या क्रमांकाचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचे आप्पे. त्यानंतरचा 36व्या क्रमांकाचा पदार्थ होता नाचणीची खांडवी. त्यानंतर होते नाचणीचे गुलाबजाम. त्यानंतर पुढील पदार्थ होता नाचणीचे थालीपीठं. आणि त्यानंतर होतं नाचणीच्या पिठाचे कोन. त्यानंतर होते नाचणीच्या पिठाचे गुलाबजाम. त्यानंतर होते नाचणीच्या पिठाचे लाडू. त्यापुढील रेसिपी होती नाचणीच्या पिठाची बर्फी. त्यानंतर पुढील पदार्थ होता नाचणीचे पुडिंग.
यात गणपती बनवलेला आहे खूप छान असं टोमॅटोपासून गणपती बनवलं आहे आणि केळीचं थोडंसं डेकोरेशन त्यांनी सलाडचं डेकोरेशन केलेलं आहे थोडं. नंतरचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचं पौष्टिक दूधपिठा. त्यानंतरचा पदार्थ होता नाचणीच्या पिठाचे ड्रायफ्रूट्स लाडू. त्यानंतर होते नाचणीच्या पिठाचे उकडलेले मोदक. त्यानंतर लास्ट स्पर्धेतील हा पदार्थ होता तो म्हणजे नाचणीच्या पिठाचे लाडू आणि वड्या होत्या.
डेअरिंग येतं आणि त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम होणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. आणि त्यासाठी मी अजित राऊळ यांचे पण खूप खूप यांना शुभेच्छा देतो की सगळ्या ह्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन हा कार्यक्रम ते दरवर्षी करतात. गेल्या वर्षी केला, यावर्षी पण.